युवा सेनेच्या वतीनं आयसीसीचा आणि भारत पाकिस्तानची या माध्यमातून त्याला करण्यासाठी या ठिकाणी आम्ही अभिनव आंदोलन केलेला आहे देशात जवानांच्या खऱ्या अर्थानं मृत्यूचे पाठ वाहत होते त्यावेळेस पाकिस्तान न, जी मगरुरी मस्ती दाखवली पाकिस्तान आपला शत्रू देश असलेला देश त्याच्या सोबत क्रिकेट काय खेळून आपण साध्य करणार आहोत हा मोठा प्रश्न आहे उद्धव साहेबांच्या आंदोलनामध्ये सहभागी होत आज आय सी सी चा निषेध केलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं लक्षात आलेला आहे यांचं देशप्रेम आहे केवळ ढोंगी देशप्रेम आहे हे फक्त आणि फक्त देश, देश, देश आणि देशातील जवान आणि देशातील लोकांची अस्मिता हे फक्त आणि फक्त प्रक्ता, खरेदी विक्रीच्या व्यवहारासारखा वापर करतात हे यातून सिद्ध झालेलं आहे आणि अशा प्रवृत्तीचा आज आम्ही सगळ्यांनी मिळून निषेध केलेला आहे